श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, भारताच्या महिला क्रिकेट संघानं नुकतीच एकदिवसीय विश्वविजेतेपदाला गवसणी घातली. हा विजय फक्त त्या खेळाडूंच्याच नाही तर महिला खेळाडू असण्याच्या संघर्षाची अभिव्यक्तीच आहे आणि त्याच्याशी संबंधित विविध पैलूंची चर्चा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण करणार आहोत. श्रोतेहो, 1 नोव्हेंबरला नवी MUMBAI त DY Patil स्टेडियमवर भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या महिला क्रिकेट संघाचा अंतिम सामना निर्णायक क्षणावर पोहोचला होता. दक्षिण आफ्रिकेच्या नेडी क्लर्क हिनं हवेत जोरदार फटका मारला आणि काही क्षणांसाठी अवघ्या क्रिकेट आसमंताचा श्वास रोखला गेला. पण भारताची कर्णधार हरमनप्रीत कौर हिनं धावत मागे जात हा झेल पकडला आणि त्या मैदानात उपस्थित असलेल्या प्रेक्षकांसह भारताच्या घराघरात हा सामना पाहत असलेला क्रिकेटप्रेमीही विजयाचा जल्लोष साजरा करू लागला. कारण हरमनप्रीतनं पकडलेला तो झेल म्हणजे भारताच्या महिला संघानं आपल्या नावे केलेला विश्वचषक होता. स्वाभाविकपणे त्या विजेत्या संघासोबतच क्रिकेटला धर्म मानणारा अवघा भारतही विजयोत्सव साजरा करत होता. पण श्रोतेहो, क्रिकेटवर अपार प्रेम करणाऱ्या या भारतात महिला क्रिकेट संघाला आजवर तेवढं प्रेम मिळालं नव्हतं, हे देखील तितकंच खरं आहे. एकीकडे पुरुष क्रिकेट संघ पराभूत झाला तरी त्याच्या पाठीशी उभा राहत असलेला क्रिकेटप्रेमी आज दिसतोय तितका महिला क्रिकेट संघाच्या मागे उभा नव्हता, हे देखील वास्तवच आहे. म्हणूनच तर कपिल देवच्या संघानं विश्वचषक जिंकला त्याच्या 5 वर्ष आधीच म्हणजे 1978मध्ये भारतातच महिला विश्वचषकाचं आयोजन झालं होतं. इतकंच नाही तर त्यानंतरही 1997मध्ये आणि अगदी 2013मध्येही महिला विश्वचषक भारतात झाला होता, हेही अनेक क्रीडाप्रेमींना ठाऊकच नाही. म्हणूनच भारतीय महिला संघाचा हा विजय दखल न घेतलेल्या महिलांचा स्वकर्तृत्वानं दखल घ्यायला लावण्यापर्यंतचा अवघड प्रवास आहे. हाच पट आपल्यासमोर उलगडत आहेत क्रीडा पत्रकार पराग फाटक.
हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात भारतीय महिला संघाने रविवारी महिला विश्वचषक विजेतेपदावर कब्जा केला. ही केवळ क्रिकेटसाठी नव्हे तर भारतीय महिलांसाठी एक अभिमानाची आणि अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे. याचं कारण अनेक पातळ्यांवर आहे, अनेक वेगवेगळ्या अंशांनी या विजेतेपदाचा विचार करायला हवा.
भारतीय महिला संघ 78 सालापासून महिला क्रिकेट खेळतोय आणि हा संघ एका वेगळ्या संघटनेच्या अंतर्गत खेळत होता. 2006 नंतर BCCIच्या कार्यकक्षेत महिला क्रिकेटचा कारभार आला आणि दोन टप्प्यांमध्ये त्याची विभागणी आपण करू शकतो की एक असा काळ होता ज्यावेळेला खेळण्यासाठी मानधन मिळत नसे, स्वतःच्या सोयीसुविधांसाठी पण व्यवस्था स्वतःलाच करायला लागत असे, दुखापतींच्या व्यवस्थापनासाठी व्यवस्था नसे. तर अशा सगळ्या गोष्टी जिथे जेव्हा पैसा, संसाधनं, रिसोर्सेस आपण ज्याला म्हणतो ते काहीच नसताना तिथपासून आत्तापर्यंतची वाटचाल खूप मोठी आहे. 2006 नंतर BCCIने जेव्हा महिला प्रशासन पूर्ण क्रिकेटचं ताब्यात घेतलं त्याच्यानंतर मानधनात वाढ झाली, खेळाडूंना चांगल्या सोयीसुविधा मिळायला लागल्या, वास्तव्यासाठी पंचतारांकित हॉटेलात वास्तव्य होऊ लागलं. ॲट the same time दुखापतींच्या व्यवस्थापनासाठी नॅशनल क्रिकेट अकादमी जी बंगलोरला आहे तिथे खेळाडूंना ॲक्सेस मिळू लागला. या सगळ्यामुळे खेळाशी निगडीत ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे एक स्थैर्य निर्माण होतं, आर्थिक स्थैर्य असेल, मानसिक असेल किंवा एखाद्या खेळाडूला आपलं करिअर पुढे नेण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सगळ्या मिळायला लागल्या. महिलांच्या सिरीज वाढू लागल्या. ॲट the same time महिला प्रीमियर लीग म्हणजे वुमन्स प्रीमियर लीगचं आयोजन झालं. याच्यामुळे खेळाडूंना ज्या भारतासाठी खेळू शकत नाहीये त्यांना आपलं कौशल्य दाखवण्यासाठी एक व्यासपीठ मिळालं. याचबरोबर Australia, England, South Africa, New Zealand अशा देशातल्या खेळाडूंबरोबर इंटरॅक्शन करण्याची, त्यांच्याबरोबर खेळण्याची संधी मिळू लागली. त्याचप्रमाणे जे दडपण असतं आंतरराष्ट्रीय सामन्यांचं त्याचा सामना कसा करायचा याचा एक वस्तुपाठ पण त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून मिळाला. आणि ह्याचाच परिपाक म्हणून आत्ताचं हे जेतेपद आहे ते त्या अर्थी महत्वाचं आहे, कारण हा प्रवास खूप जास्त अनेक वर्षांचा खडतर असा प्रवास आहे आणि हा फक्त याच पातळीवर नाहीये. तर ही बहुतांश मंडळी जी आहेत ती मोठ्या शहरातनं नाही आहेत, म्हणजे MUMBAI, पुणे, दिल्ली अशा शहरांऐवजी छोट्या शहरातनं, निम शहरातनं आपण ज्याला म्हणू शकतो अशा केंद्रातनं आहेत, ज्या ठिकाणी अनेकांच्या पालकांची आर्थिक स्थिती फारशी बरी नव्हती किंवा खेळण्यासाठी मैदानं उपलब्ध नव्हती. आणि आपण जसं आपल्या बाकीच्या समाजात आपण जसं बघतो तसं मुली सहजी खेळत नाहीत, तर त्यामुळे खेळण्यासाठी इच्छा असली तरी तशी एक पायाभूत सुविधा असतील किंवा लॉजिस्टिक आपण ज्याला म्हणतो ते उपलब्ध नव्हतं. तर या सगळ्या अडथळ्यांना पार करत या सगळ्या मुली इथपर्यंत पोहोचल्या. आणि एक टप्पा जो वर्ल्ड कपचा टप्पा इतका महत्वाचा का, तर वर्ल्ड कप एक प्रमाण मानलं जातं. क्रिकेटच्या परिभाषेत ही एक सर्वोच्च स्पर्धा आहे, मग तो T20 असो, वन डे असो. त्यामुळे ते पार करणं, ते जेतेपद मिळवणं हे कायमच एक आव्हानात्मक मानलं गेलंय. कारण आत्ता आपला सर्व पातळ्यांवर दबदबा आहे. म्हणजे वन डे वर्ल्ड कप जरी आपण हरलो असलो तरी पर्यंत आपण पोहोचलो होतो अंतिम टप्प्यापर्यंत. T20 world cup आपण जिंकलोय, अंडर 19 मुलं मुली जिंकत आहे आणि हरमनप्रीत कौरच्या या टीमने आता महिला वन डे वर्ल्ड कपवरही आपलं नाव कोरलंय. त्यामुळे केवळ महिला नव्हे तर पुरुष आणि महिला दोन्ही संघ, युवा संघ सगळीकडे आपली एक ताकद आपण दाखवून दिली. त्या दृष्टीने पण हा विजय अतिशय मोलाचा आहे. या विजेतेपदाने अनेक होईल की महिला खेळाडूंचा एक ब्रँड निर्माण होईल, ओळख निर्माण होईल, त्यांच्या सामन्यांना एक चांगलं कव्हरेज अधिकाधिक मिळू लागेल आणि ह्याचमुळे अनेक मुलींना खेळण्यासाठी प्रेरणा मिळेल. फक्त क्रिकेट असं नाही, अन्य खेळही खेळण्यासाठी प्रेरणा मिळेल. त्यामुळे आधीच्या अनेक जणींचा संघर्ष आहे, महिला क्रिकेटचा म्हणून एक संघर्ष होता, त्या निमित्ताने याला एक छान असं एक शिरपेचा मानाचा तुरा खोवला गेलाय आणि हेच यश प्रेरणादायी ठरेल आगामी खेळाडूंसाठी. हेच माझ्या मते अतिशय एक महत्वाचा टेकअवे म्हणता येईल.
श्रोतेहो, खरं तर याआधीही दोन वेळा भारताचा महिला क्रिकेट संघ विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचला होता. 2017च्या अंतिम सामन्यात तर हातातोंडाशी आलेला सामना गमवावा लागला होता आणि भारताचं जेतेपद निसटलं होतं. अर्थात खेळ भावनेनं पाहता तो केवळ एका सामन्यातला पराभव असला तरी आपल्या सामाजिक वास्तवातून पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रात पुरुष आणि स्त्री असा भेद करणाऱ्या मानसिकतेला उत्तर देण्याची संधी निसटल्यासारखीच ही परिस्थिती होती. म्हणूनच तर अंतिम फेरीत पोहोचणं पण दरवेळी चषकापासून दूर राहावं लागण्याचा हा संघर्ष केवळ खेळाचा नव्हता तर महिलांच्या स्व अस्तित्वाचाही होता. एकीकडे पुरुष क्रिकेटमधला प्रेक्षकांचा महापूर आणि दुसरीकडे त्या तुलनेत महिला क्रिकेटला मिळणारा अत्यल्प प्रतिसाद हे त्याचंच द्योतक होतं. म्हणून भारताच्या महिला संघानं पटकावलेलं जेतेपद ही त्या विजेत्या खेळाडूंचीच नाही तर एकंदर महिला वर्गाचीच स्व अभिव्यक्ती आहे. या भावनांना शब्दरूप दिलं आहे भारताच्या माजी क्रिकेटपटू सोनिया डबीर यांनी.
भारतीय महिलांनी आत्ता जो वर्ल्ड कप जिंकलेला आहे, वन डेचा वर्ल्ड कप, अतिशय आनंदाचा क्षण आहे. कारण एकतर 50 वर्ष झालेली आहेत आणि 50व्या वर्षी आपण हा वर्ल्ड कप जिंकतो आहे, म्हणजे एक चेरी ऑन the cake असं म्हणता येईल. खूप स्ट्रगल, सॅक्रिफाईस झालेले आहेत भारतीय महिलांचे आतापर्यंत. कारण आधी women's cricket association of India होतं, त्याच्यानंतर BCCIच्या अंडर जेव्हा आलो त्याच्यानंतर खूप चांगली परिस्थिती, फॅसिलिटीज, ग्राउंड हे सगळंच सुधारलं, राहण्याची परिस्थिती किंवा राहण्याची ठिकाणं. पण जे खेळलेले आहेत प्लेयर्स आधीच्या काळात, जेव्हा त्यांना एखाद्या मॅचेस खेळायला म्हणा किंवा एखादी टुर्नामेंट खेळायला सुद्धा स्वतः जाऊन स्पॉन्सर शोधणं किंवा स्वतः जाऊन तिकीट्स काढणं, अनरिझर्व ट्रॅव्हल करणं, राहायची हॉटेल्स नसणं, कुठेतरी डॉर्मेटरीजमध्ये राहणं, ह्या सगळ्या महिलांचं जे सॅक्रिफाईस किंवा हार्डशिप्स होते त्याचं फळ हे 2025चा भारतीय महिला वर्ल्ड कप जिंकून मिळालं असं मला नक्की वाटतं. त्याच्यानंतर एक करिअर म्हणून विमेन्स क्रिकेटमध्ये खूप मुली येऊ शकायला लागल्या, फक्त खेळण्यासाठी नाहीच तर कोचिंगमध्ये म्हणा, मॅच रेफरी म्हणा, आता अंपायरिंग आहेत. म्हणजे काही वर्षात असे वर्ल्ड कप्स होते किंवा मॅचेस आहेत, WPL जसं चालू झालं आहे, तिथे मुली मॅच रेफरी म्हणून, अंपायर्स म्हणून येत आहेत. So under BCCI career opportunities आणि त्याच्या बदल्यात स्टेबिलिटी, आयुष्याची एक स्टेबिलिटी म्हणा, कारण शेवटी नक्कीच सगळ्यांना फायनान्शियल जेव्हा स्टेबिलिटी मिळते तेव्हा अजून चांगलं काम करण्याची एन्करेजमेंट मिळते किंवा सपोर्ट मिळतो आणि तो नक्कीच BCCIमध्ये मिळालेला आहे त्यांना. आधीपासनाच्या खेळत असलेल्या महिलांना सुद्धा थ्रू त्यांचं हेल्थ बेनिफिट्स असू दे, त्याच्यामध्ये बऱ्याच मदत झालेली आहे आतापर्यंत. काही जणांना आता पेन्शन सुद्धा चालू आहे आणि I am sure तर अशी एक स्टेज येईल जेव्हा सगळ्या फॉर्मर प्लेयर्सना पेन्शन स्टार्ट होईल. आतापर्यंतचे जे BCCIचं सपोर्ट आहे, एन्करेजमेंट आहे, ती खूप महत्वाची आहे या 2025च्या जिंकण्यामागे. कारण एक पॉईंट असा होता, आपण 2005 साली सुद्धा आपण वर्ल्ड कपच्या फायनलला गेलो होतो, तेव्हा खूप कमी लोकांना माहिती होतं की आपण भारतीय महिला संघ वर्ल्ड कपच्या फायनलला खेळतोय. म्हणजे हार्डली एक छोटीशी बातमी पेपरमध्ये होती की आपण सेमीफायनल जिंकून फायनलला पोचलो आहे. आणि फायनलला जिंकायची सगळ्यांचीच इच्छा होती, पण अनफॉर्च्युनेटली आपण हारलो होतो. पण ती दखल किंवा ते जे एक्सपोजर त्या प्लेयर्सना तेव्हा मिळालं नाही, पण त्याच्यामध्ये सुद्धा ते खेळत राहिले आणि विमेन्स क्रिकेट पुढे नेत राहिले, जगवत राहिले. त्या सगळ्या प्लेयर्सना आत्ताचा वर्ल्ड कप म्हणजे एक मोठं गिफ्ट आहे त्यांच्या सगळ्या कष्टांना मिळालेलं. अशा बरेच प्लेयर्स आहेत ज्यांचं cricket may be financial stability असो किंवा पुढे काय होणार माहीत नाही अशामुळे सुद्धा सुटलेलं आहे. पण क्रिकेटशी कनेक्शन आजपर्यंत त्यांचं आहे की काही जण आता सिलेक्टर म्हणून पोझिशनमध्ये येत आहेत किंवा मॅच रेफरी म्हणून येत आहेत. सो त्यांना सुद्धा अंडर BCCI ही नवीन ऑपॉर्च्युनिटीज मिळालेली आहे आणि त्यांना क्रिकेटशी जोडण्यात मदत झालेली आहे. बरेचसे खेळाडू आहेत जे फक्त क्रिकेट एका सर्टन लेव्हलपर्यंत खेळले आहेत, पण ते आता कोचिंगमध्ये म्हणा किंवा अजून बऱ्याच ऑपॉर्च्युनिटीज आहे, व्हिडिओ अनालिसिस म्हणा, याच्यामध्ये सुद्धा फिजिओथेरपिस्ट म्हणा, ॲज अ टीम डॉक्टर म्हणून सुद्धा इथे क्रिकेटला कनेक्ट होत आहेत. आणि अशा बऱ्याच हार्डशिप्स आणि बरेच वाईट दिवस नाही मी म्हणणार, पण असे दिवस जेव्हा त्यांना फारसा कोणी विमेन्स टीमला एनकरेज करायला नव्हतं, त्या दिवसांपासून आज आपण जो 2 नोव्हेंबरला वर्ल्ड कप जिंकल्यानंतर जे दिवस बघतोय ते ह्या सगळ्या आधीच्या लेजंड्सचं आणि आत्ता खेळलेल्या टीमचं दोघांचं मिळून किंवा आत्तापर्यंत खेळत आलेल्या सर्व विमेन क्रिकेटर्सचं हे एक मोठं मिळवलेलं गिफ्ट आहे.
श्रोतेहो, भारतीय महिला क्रिकेट संघानं विश्वचषक जिंकून इतिहास घडवला आहेच, पण या विजयानं खेळाडू, क्रिकेट संघटना आणि क्रिकेटप्रेमींनाही एका जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. या विजयात सातत्य राखायची, अर्थातच त्यासाठी आजवरच्या या खडतर प्रवासाला संघटनात्मक आणि भावनिक पाठबळ मिळत राहील याची तरतूद आपल्याला करावी लागेल.
प्रत्येक खेळपट्टीतून नव्या हरमनप्रीत आणि स्मृती मानधना यांचा शोध घ्यावा लागेल. पुरुष क्रिकेटप्रमाणेच त्यांना आर्थिक पाठबळ आणि पायाभूत सुविधांची रसद पुरवावी लागेल. इतकंच नाही तर प्रेक्षकांनाही लिंगभावाच्या पलीकडे खेळ हीच भावना कायम ठेवत आपल्या महिला क्रिकेटपटूंवरचा राग लोभ व्यक्त करावा लागेल. याबाबत अधिक सांगत आहेत भारताच्या माजी क्रिकेटपटू सोनिया डबीर.
तर याच्या पुढे नक्कीच ह्या टीमची एक मोठी जबाबदारी आहे की हे जे मिळालेलं यश आहे ते पुढच्या वर्षी होणाऱ्या T20 world कपमध्ये परत एकदा रिपीट करावं. जसं हरमन तिच्या इंटरव्ह्यू मध्ये म्हणाली आहे की आपल्याला एक हॅबिट बनवायची आहे जिंकायची, तर त्यांना परत एकदा संधी आहे पुढच्याच वर्षी लगेचच T20 world cup येतोय. सो आपण आशा करूयात की त्या T20चा वर्ल्ड कप सुद्धा जिंकतील. आता फक्त जिंकणं हे तर खूप महत्वाचं होतं, कारण आपण आतापर्यंत 2 फायनल्समध्ये जाऊन हार्टब्रेक फेस केला होता आणि ही तिसरी फायनल होती. पण ह्याच्या पुढचं चॅलेंज नाही मी म्हणता येणार, पण एक नक्की आहे की ती जी कन्सिस्टन्सी आहे ती आता या महिला संघाला किंवा येणाऱ्या सर्व प्लेयर्सना कंटिन्यू करावी लागणार आहे. कारण कसं होतं, एकदाच जिंकलं आहे खूप मोठी गोष्ट आहे, पण ती खूप मोठी गोष्ट जर आपण सातत्यपूर्ण करत राहिलो ना तर तो विमेन्स क्रिकेटसाठी सुद्धा एक मोठा आधारस्तंभ होईल की ह्या मुली जिंकतायत, ह्या मुली चांगलं करतायत आणि मुलांच्या क्रिकेट इतकेच एफर्ट्स घेतायत. तेव्हा ही जबाबदारी आता दुप्पट झालेली आहे की जे मिळतंय त्याचं चांगलं अजून परत परत करत राहणं. त्याच्यामुळे हे चॅलेंज नाही पण एक काय म्हणत की जबाबदारी, आणि जी नक्कीच मला असं वाटतं येणाऱ्या सर्व खेळाडू घेतील आणि आत्ताच्या पण खेळाडू ज्या आहेत त्या सुद्धा घेतील.
श्रोतेहो, थोडक्यात सांगायचं तर विश्वचषक स्पर्धेतला हा विजय केवळ महिला क्रिकेट संघाचाच नाही तर प्रत्येक भारतीय मुलीचा विजय आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन अंकिता आपटे, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य सुनीता नागपुरे पांडा, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन भक्ती सोनटक्के.